ओम शांती. 19 मे 1983. साक्षी दृष्टा कसे बनायचे? आज बापदादा या जुन्या राज्याच्या, जुन्या जगाच्या बातम्या ऐकत होते. बापदादा पाहत होते की या जुन्या जगात मुलांना किती सहन करावे लागते. आत्म्यासाठी तर मजा करण्याचे युग आहे, पण शरीराने सहन करावे लागते. आपल्या राज्यात प्रकृती तुमची दासी असेल, इतरही दासी असतील, पण प्रकृतीचे पाचही तत्व नेहमीसाठी आज्ञाकारी सेवाधारी असतील. पण आपले राज्य आणण्यासाठी या जुन्या दुनियेला नवे बनवायचे आहे. जुन्या राज्यात सेवा करावीच लागते. आताची ही सेवा जन्मोजन्मीच्या सेवेपासून मुक्त करते. या सेवेचे फळ म्हणून प्रकृती आणि चैतन्य सेवाधारी तुमच्या चारही बाजूला फिरतील. जी मालिक, हो मालिक असाच गोड आवाज ऐकत राहाल. म्हणून नेहमीच्या प्राप्तीसमोर हे थोडेफार सहन करणे काही जास्त नाही. श्रेष्ठ सेवेच्या नशेत आणि आनंदात सहन करणे हेही एक चरित्र बनून जाते. भागवत तुमच्या सगळ्यांच्या सहनशक्तीच्या चरित्राची यादगार आहे. म्हणजे यादगार चरित्र बनत आहे. अजूनही हेच गायन ऐकत आहात की भगवंताच्या मुलांनी बाबांच्या प्रेमात मिलनात काय काय केलं? गोपीवल्लभच्या गोपिकांनी काय काय केलं? सहनशक्तीनेच मास्टर सर्वशक्तिमान बनता येते. मन आनंदित असेल तर थोडंफार सहन करणे आनंदात परिवर्तित होऊन जाते. हे तनही तुझे आणि मनही तुझे. तुझे ज्याला म्हटले त्याची जबाबदारी आहे. तुम्ही तर न्यारे आणि प्यारे राहा. ज्या वेळेस शरीराचा हिशोब चुकतू करता त्यावेळेस ही स्मृती निरंतर ठेवा की बाबा तुम्ही जाणा आणि तुमचं काम जाणा. हे शरीर तुमची अमानत आहे, तुम्हीच पहा. मी साक्षी दृष्टा बनून तुमच्या अमानतची सेवा करत आहे. याला म्हणतात साक्षी दृष्टा. ट्रस्टी बनणे. असेच मनही तुझेच आहे. माझेपण पुसून टाकणे म्हणजे जे सर्व बंधनापासून मुक्त, माझे धन, माझी बायको, माझा पती, माझं बाळ हे ज्ञानात चालत नाही, यांच्या बुद्धीचे कुलूप उघडून द्या. बापदादा म्हणतात, फक्त त्यांचाच का विचार करता? माझ्या गावातील आत्म्यांच्या बुद्धीचे कुलूप उघडा. माझ्या देशातील लोकांच्या बुद्धीचे कुलूप उघडा असे म्हणायला पाहिजे. बापदादा सेवेसाठी कुठेही निमित्त बनवू शकतात. तनद्वारा सेवा करवून घेतील, मनाद्वारे सेवा करवून घेतील, मनसाद्वारे सेवा करवून घेतील.
बाबा कुठेही ठेवो, वरणपोळी खाऊ घालो की 36 प्रकारचे पदार्थ खाऊ घालो. पण काही नाहीच आहे. पण माझे काही नाहीच तर तुझे तू पहा. भगवंत आपल्या मुलांना नेहमी तनाने, मनाने, धनाने सहज ठेवीन. सगळं त्याचेच आहे. बाबा जे खाऊ घालेल ते खा, प्या आणि मजा करा. बाबांची आठवण करा. विश्वकल्याणाची भावना ठेवाल तर विश्वकल्याणाचे कर्तव्य लवकर संपून जाईल. आपल्या राज्यात निघून जाल. तिथे तर प्रकृती तुम्हाला हवा घालेल. एक एक हिऱ्यापासून इतका प्रकाश येईल की आजच्या लाईटपेक्षाही आश्चर्यकारक. तुमच्या महालांमध्ये नवरंगी हिऱ्यांचा प्रकाश पडेल. विचार करा, किती छान प्रकाश असेल. इथे तर एकच प्रकाश आहे, त्यातही लाईट येते जाते. म्हणून सेवेचे कर्तव्य पूर्ण करा. बापदादा म्हणतात, आता ट्रेनमध्ये गर्दीमध्ये जावे लागते. तिथे तर तुमच्या महालात अनेक विमानं असतील. चालवणारा पण वेगळा लागणार नाही. लहान मुलाने सुद्धा बटन दाबले की विमान उडेल. अपघात तर होणारच नाही. विमानही तयार होत आहेत, पण तुम्ही तयार व्हा. स्वर्ग तर तयारच आहे. विश्वकर्मा आज्ञा देईल आणि महाल आणि विमान तयार मिळतील. ईश्वरीय जादूच्या प्रारब्धची नगरी आहे. नेहमी सेवेमध्ये सहयोगी बनण्याचा दृढ संकल्प केला ना? जिथे कुठेही राहा, तिथे नेहमी स्वतःला पूज्य महान आत्मा समजून राहा. पूज्य आत्म्याच्या स्मृतीमध्ये राहणाऱ्या कुमारींकडे कोणाची अशी तशी नजर जाणार नाही.
कुणाची नजर गेली तरी का गेली? चूक कुमारींचीच म्हटल्या जाते. पांडवांची आपली कमजोरी आहे, कुमारींची आपली कमजोरी आहे. कधीच कुणाशी प्रभावित व्हायचं नाही. नवीन नवीन खाण्याचा शौक, नवीन नवीन कपड्यांचा शौक असणे ही पण माया आहे. जितके मुलं प्रेमळ आहेत, बाबा त्यापेक्षा पदमगुणा जास्त प्रेमळ आहे. बाबांची आठवण केली की एका सेकंदात बाबा हजर. बाबांनी ठेका उचलला आहे की सर्व मुलांना खुश करायचं आहे. सगळे मुलं राजा मुलं आहेत. कल्याणकारी बापाचे मुलं बनले तर प्रत्येक गोष्टीत कल्याण समावलेलं आहे. वरून जरी नुकसान दिसत असलं तरी संगमयुगी आत्म्यासाठी कल्याण समावलेलं आहे. नुकसानही सुलीपासून काटा बनून जातो. बाबांनी मुलांना आपल्यासारखे बनविले. बाबा कल्याणकारी तर मुलंही कल्याणकारी. बाबा मुलांनाच पुढे ठेवतात. तुमची डबल पूजा होते. तुम्ही डबल राज्य करतात. इतका नशा आणि आनंद नेहमी राहिला पाहिजे. वाह रे मी श्रेष्ठ आत्मा, वाह रे मी पुण्य आत्मा, वाह रे मी शिवशक्ती. ही स्मृती नेहमी असू द्या. सगळ्यांचे घर मधुबन आहे. मधुबन घरातूनच परमधाम घरी जाण्यासाठी पास मिळेल. सेवाधारी तर सगळेच आहेत, पण विशेष सेवाधारी विशेषता दाखवतील. ओम शांती.